दौंड यवत येथील सेंट तेरेसा स्कूल व हायस्कूलचे विद्यार्थी यांचे राज्यस्तरीय शालेय बुडो मार्शल आर्ट स्पर्धेत विशेष प्रावीण्य. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा अधिकारी कार्यालय यांच्या वतीनं चंद्रपूर येथे राज्यस्तरीय शालेय बुडो मार्शल आर्ट कराटे स्पर्धा दिनांक 21 व 22 मार्च रोजी आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत दौंड तालुक्यातील यवत गावातील सेंट तेरेसा स्कूल व हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य प्राप्त केले. सुरेश जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली बुडो मार्शल आर्ट कराटे स्पर्धेमध्ये नववीतील विद्यार्थिनी प्रजल बारीकरला द्वितीय क्रमांक मिळाला. इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी वैष्णवी बारीकरने द्वितीय क्रमांक मिळवला, तर आहद तांबोळी याने तृतीय क्रमांक मिळवला. यवत गावचे ग्रामस्थ व हायस्कूलचे शिक्षक यांनी अभिनंदन केले. मुख्याध्यापिका मनीषा सुकून व शिक्षक आकाश टिळेकर, बळीराम पवार, सुरेश जाधव, अश्विनी पांढरे, जान्हवी चव्हाण, मोना गायकवाड, शबनम शेख, संध्या हिंगणे, संध्या ताकवणे, सारिका रुपनवर, शुभांगी माने, करिश्मा खोपडे, पूजा शेळके, धनश्री नवले, सुवर्णा व इतर ग्रामस्थ यांच्यातर्फे देखील या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले.